हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गेल्या महिन्यातला, म्हणजे 20 मार्चचा व्हिडिओ आहे. तर मला असं वाटतं ना गुरुवारचाच व्हिडिओ आहे. तर हे छोट्या ग्लासामध्ये ना सकाळच्या वेळेस मी तीर्थ बनवलं होतं तारक मंत्राचं. तर ते थोडंसं राहिलं होतं, म्हणजे पियायचं आहे अजून, एक जण प्यायचं होतं कोणतरी, तेव्हा ते तुम्हाला दाखवलं आहे. दुपारच्या वेळेचं आहे बघा, खिचडी वगैरे केली होती आणि बाहेर पण आज जायचं होतं त्या दिवशी म्हणजे मला. तर संध्याकाळच्या वेळेस 7, 6:30 7ला तर स्वयंपाक वगैरे लवकरच करून घेतला, म्हणजे 6, 5:30 6च्या दरम्यान माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. आणि ही बघा, हे ना उडदाची आमटी करत आहे, तर उडदाची डाळ वगैरे शिजून घेतलेली आहे. आणि ताईनं तुम्ही म्हणता खूप दिवस झाले ताई, एक हप्ता झाला व्हिडिओ टाकत नाही, तर काय झालं काय माहीत नाही ताईनं ना, व्हिडिओ टाकायला काय ना मनच होत नाही, व्हिडिओ काढायला पण नाही आणि टाकायला पण नाही, माहीत नाही काय झालं आहे. तर आज म्हणले टाकते, कारण की व्हिडिओ पण बनवून ठेवलेले आहेत. तर म्हणले आज नाही टाकतेच व्हिडिओ बनवून मी, तर एडिटिंग करायला घेतलेला आहे व्हिडिओ. आणि हे ना सगळं झाले, आता फक्त चपात्या वगैरेच राहिलेल्या आहेत. आणि थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे थोडं थोडं. व्हिडिओ ताईंना आवडतात की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान ब्लॉग व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. आणि मनापासून माफी मागते, कारण 8 दिवसापासून व्हिडिओ माझे पोस्ट होत नाहीत. फक्त मी कम्युनिटी काय बोलतात ना आपले ते आणि शॉर्ट व्हिडिओज टाकत आहे. तर हे सिरम आहे बघा. तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे ना मी सिरम लावत आहे बनवून जे ठेवते ते. आणि केस मग सुकल्याच्या नंतरच मी केस वगैरे करते, पण वल्ल्या केसात केस पण विचरायचे नसतात. आणि पूर्ण हे जे एक बॉटल आहे तेवढं पूर्ण मी स्प्रे करून घेते. स्प्रेनी पण जास्त म्हणजे एवढं पडत नाही, हात खूप दुखतो, कारण स्प्रे खूप टाईट होता. त्याच्यामुळे मी बॉटल खोलून डायरेक्ट केसावरती वतते थोडं थोडं, जसं आपण तेल अप्लाय करतो तसंच. आणि थोडासा हेड मसाज देते, म्हणजे जेणेकरून केसांना पण हे भेटतं, व्हायब्रेशन भेटतं, म्हणजे आपण बोलतो ना थोडंसं सर्क्युलेशन भेटतं. आणि हे बघा, लावून ठेवलं तर आता केस एक बॉटल पूर्ण संपवलं. त्यात म्हणतात काय, तर त्यात लवंगा आहेत, लवंगा मी काढल्या नव्हत्या. आणि छान असं हेड मसाज वगैरे केलेलं आहे. आणि इथं बघा चपात्या वगैरे पण झालेल्या आहेत. तर इथं चपात्या वगैरे झालेल्या आहेत आणि करायची आहे मला आता भाजी. तर भाजी करून मग मी जाणार आहे. आणि भेंडी वगैरे धुवून घेतलेली आहे आणि हे बघू शकताय तोंड वगैरे मला आता धुवायचं आहे. तर इथं ना डायरेक्ट मी जाऊन आल्यावर हे संध्याकाळच्या वेळेसचं आहे, म्हणजे किचन वगैरे क्लीन केल्याच्या नंतरचंच, जेवण वगैरे झाल्यावर किचन वगैरे क्लीन झाल्यावर म्हणलं चला छोटासा व्हिडिओ आपण काढूया. तर हे झालं होतं सगळं. आता म्हटलं कपडे वगैरे चेंज करावं. आणि मला असं वाटतं ना 11 11:30 वाजले असेल कदाचित, रात्रीचं टायमिंग आहे म्हणजे. आणि किचन भांडे वगैरे सर्व झालं होतं, सर्व आवरलं होतं. तर आजचा व्हिडिओ मी छोटाच शूट केला होता त्या दिवसाचा. तर इथं मी तुम्हाला दाखवते बघा. आणि खूप वैताग आला होता बाहेर कुठं जाऊन आलं, दिवसभर ना कंटाळा येतो. म्हणजे दिवसभर म्हणजे आरामच भेटत नाही, स्वयंपाक वगैरे हे ते. बाहेर जाऊन आल्यावर पण आपल्याला घरातले कामं करावंच लागतात, भांडे वगैरे म्हणा. तर इथं बघू शकताय किचन वगैरे क्लीन वगैरे सर्व झालेलं आहे. तर इथं 11 11:30च्या आसपास झाले असेल. चला आजचा व्हिडिओ इथंच मी आता एंड करते. व्हिडिओ हे बघा 11:30 वाजलेले आहे.
एंड करते. भेटूया अशा खूप छान छान ब्लॉगसोबत. श्री स्वामी समर्थ.